नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदाणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे की एसटीचे खाजगीकरण होणार का? आता महामंडळाकडून KMG सल्लागार म्हणून नियुक्ती असलेल्या, म्हणजे जे संप चालू आहे महामंडळाचा आणि तो खाजगीकरणाकडे सुरू असल्याचा संकेत आहे. आणि गेल्या काही वर्षापासून तोट्यात गेलेली एसटी नफ्यात आणण्यासाठी एसटीच्या खाजगीकरणाचा पर्याय जो आहे तो पुढे आलेला आहे. म्हणजे एसटी मध्ये प्रायव्हेट जी इन्व्हेस्टमेंट आहे त्याला एक प्रकारे प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटला चालना द्या, एक प्रकारे प्रायव्हेटायझेशनचा जो सल्ला आहे तो दिला आहे. आणि याच्यामध्ये आपण उत्पन्नापेक्षा जास्त अधिक खर्च एसटीचा झालेला आपल्याला दिसतो मागच्या वर्षामध्ये. ऑब्व्हियसली कोरोनाच्या सिच्युएशनमध्ये असे होणारच होते, कारण की कोरोनाच्या सिच्युएशनमध्ये पूर्ण जे आहे की पब्लिक व्हेकल जे आहेत जनरली लोक प्रेफर करत नव्हते आणि एसटी कर्मचाऱ्याचा संप 3 आठवडे उलटले तरी सुरूच आहे आणि त्याच्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. त्यामुळे प्रवासी संघटनांनी याच्याबाबत नाराजी व्यक्त केलेली आहे. आणि KPMG सल्लागार जी नियुक्ती आहे या महामंडळाने एक प्रकारे खाजगीकरणाच्या उद्देशाने एक प्रकारे संकेत दिलेला आपल्याला याच्यामध्ये दिसतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, कोरोनामुळे अडचणीत आलेल्या राज्यातील उद्योग व्यवसायांना चालना देण्यासाठी महाविकास आघाडीने 59 उद्योगासाठी केलेल्या सामाजिक करारापैकी 27 उद्योगाचा जमिनीचा प्रश्न मार्गी लागला आहे. त्यातील 16 उद्योगांना भूखंड वाटप, 11 उद्योगांना जमिनीचा ताबा, त्यामुळे राज्यातील अर्थचक्राला गती आणि रोजगार निर्मिती याची चालना मिळणार असल्याचं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे पॉस्को ऍक्ट बद्दल. आता याच्यामध्ये लैंगिक हेतूने स्पर्श आणि शारीरिक जवळ हा गुन्हाच मानला जात आहे. आता पॉस्को बाबत वादग्रस्त जो निकाल आहे तो सर्वोच्च न्यायालयाकडून रद्दाबद्दल दिलेला आहे की लैंगिक हेतूने अल्पवयीन मुला-मुलीच्या लैंगिक अवयवांना स्पर्श करणे किंवा शारीरिक जवळ साधणे हा पॉक्सो कायद्यानुसार गुन्हाच ठरतो, असं स्पष्टीकरण सर्वोच्च न्यायालयाचे मुंबई उच्च न्यायालयाचा एक वादग्रस्त निकाल रद्दाबद्दल आला आहे. आता याच्यामध्ये स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट झाला नसेल तर एक प्रकारे तो गुन्हा ठरत नाही. आता जो पॉस्को ऍक्ट आहे म्हणजेच Protection of Children from Sexual Offence Act, याच्यामध्ये ऍक्ट कशासाठी केला होता? Protect childrens from offences of sexual assault, sexual harassment, pornography and एक प्रकारे त्याच्यामध्ये स्पेशल कोर्टची इस्टॅब्लिशमेंट झाली होती पॉस्कोच्या अंतर्गत की जास्तीत जास्त लवकर जी आहे तुमची केस जी आहे ती सॉल्व्ह व्हावी. आणि IPCच्या अंतर्गत देखील 375 जर आपण IPCचा आर्टिकल बघितलं तर रेप बद्दलचं आर्टिकल आहे. नंतर 354चं जे आर्टिकल आहे IPC मध्ये 1860च्या ते आहे एक प्रकारे outraging and modesty of woman. आणि एक प्रकारे 377चं देखील आर्टिकल जे आहे ते देखील अननॅचरल ऑफेन्स म्हणजे एक प्रकारे महिलांबद्दल एक अननॅचरल जर ऑफेन्स केला त्याबाबत आपल्याला IPC मध्ये आपले कलम सापडतात. आता हा जो पॉक्सो ऍक्ट आहे ह्याचे जर सायलेंट फीचर आपण बघितले पॉक्सो ऍक्टचे, तर ह्या जो ऍक्ट आहे जे 18 वर्षाचे मुली असतात जनरली मुला मुलींसाठी हा ऍक्ट आहे. आणि त्याच्यामध्ये रिव्हिक्टिमायझेशन म्हणजे एक प्रकारे रिहॅबिलिटेशन केलं जातं की जे ज्या चिल्ड्रनचं एक प्रकारे चाइल्ड अब्यूज झालेला आहे त्यांचं रिहॅबिलिटेशन करण्याची प्रोव्हिजन देखील पॉक्सो ऍक्टमध्ये आहे. आणि याच्यामध्ये वेगवेगळी कोर्ट्स देखील असतात. कोर्ट्समध्ये काय केलं जाऊ शकतं की आपण डिसिजन करून म्हणजे जे पण आपले केसेस आहेत ते आपण प्लाब करून आपल्याला लवकरात लवकर जो आहे तो डिसिजन याच्यामध्ये भेटू शकतो. आणि पहिला जो पॉस्को ऍक्ट होता तो 2012 मध्ये काढला होता, पॉस्को ऍक्ट 2012. आणि याचा मुख्य उद्देश तेच होतं, it was enacted to protect the children from the offence of sexual assault, sexual harassment and pornography. आणि याचा मेन उद्देश काय की welfare and safety of the children हा याचा मेन उद्देश आहे. आणि एक इयरमध्ये त्याची केस जी आहे त्याची डिस्पोज झाली पाहिजे. आणि 2019ला याच्यामध्ये अमेंडमेंट आणली होती पॉस्को ऍक्टमध्ये, तर त्याच्यामध्ये to provide more stringent punishment म्हणजे एक प्रकारे डेथ पेनल्टी पर्यंतची पनिशमेंट जी आहे, डेथ पेनल्टी पनिशमेंट जी आहे ती पॉस्को ऍक्टमध्ये आणली होती. आणि सेक्शुअल क्राईम्स जे आहेत, सेक्शुअल क्राईम जे चिल्ड्रनच्या अगेन्स्ट करतील त्यांना अप टू डेथ पेनल्टी पर्यंत जी आहे ती पेनल्टी याच्यामध्ये प्रिस्क्राईब केलेली आपल्याला दिसते अमेंडमेंटनुसार. समस्तर प्रवेश पद्धतीमध्ये परराष्ट्र मंत्रालयाच्या पुण्याच्या डॉक्टर प्रिया जावळे यांची निवडणूक झालेली आहे. केंद्र सरकारच्या समस्तर प्रवेश पद्धती अंतर्गत लॅटरल एंट्री परराष्ट्र मंत्रालयामध्ये पुण्याच्या डॉक्टर प्रियंका जावळे यांची निवड झालेली आहे. परराष्ट्र मंत्रालयातील विधी आणि करार विभागात विधी अधिकारी या पदावर प्रियंका यांना संधी मिळाली आहे. आणि याच्यामध्ये बघा लॅटरल एंट्री काय आहे. लॅटरल एंट्री म्हणजे काय की डायरेक्ट तुम्हाला एंट्री, तुमच्या एक्सपिरियन्सवर, तुमच्या नॉलेजवर, तुमच्या रिसर्चवर डायरेक्ट तुम्हाला कोणत्याही एक्झाम द्यायची गरज नाही, डायरेक्ट सरकार जे आहे तुम्हाला ते पदावर घेणार, अशा पद्धतीची एंट्री म्हणजे डायरेक्ट एंट्री. ओके. आणि ज्या आपण Upsc Mpsc ची परीक्षा देऊन जे अधिकारी बनतो त्याच्या आणि लॅटरल एंट्रीची खूप जास्त म्हणजे असा डिबेट चालू होता की लॅटरल एंट्री आली पाहिजे का, तर याच्यासाठी भरपूर काही डिबेट असा चालू होता की जे परीक्षा देतात आणि जे परीक्षा देत नाही त्यांची लॅटरल एंट्री होते. तर त्यावरून की बरेचसे जे आपल्या जागा कमी होतात Upsc Mpscच्या, तर त्याच्यामध्ये जागा कमी होऊन जास्तीत जास्त सरकार लॅटरल एंट्रीवर पण भर देत आहे. एक पद्धतीने लॅटरल एंट्रीचे प्रोज पण आहेत आणि कॉन्स पण आहे. प्रोज असे की जे पण वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये नॉलेज असलेले लोक ज्यांना भरपूर काही बॅकग्राऊंडला एक्सपिरियन्स आहे ते पॉलिसी फॉर्म्युलेशनच्या हेल्पसाठी येऊ शकतात आणि ज्याचा जास्तीत जास्त वापर जो आहे गव्हर्नन्स करताना किंवा पॉलिसी फॉर्म्युलेशनसाठी होऊ शकतो. निश्चितपणे हे एक प्रोज आहे. पण कॉन्स काय आहे की लॅटरल एंट्री करताना आपण त्याचं बॅकग्राऊंड कुणी चॅलेंज करू शकत नाही की तुम्ही ह्याला का घेतलं, त्याची प्रोसेस जी आहे ती ट्रान्सपरन्सी नाही आहे. त्या प्रोसेसमध्ये ट्रान्सपरन्सी आणणं आणि त्याला RTI act खाली आणणं ते देखील तेवढंच महत्वाचं आहे.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड जे आहे, देशी लिपीचा मळा आणि सेरामच्या राहत्या घराभोवती 5 अक्करची बाग फुलवणाऱ्या मिशनरी विल्यम्स केरीने भारतीय लिपीचेही सिंचन केले होते. म्हणजे याच्यामध्ये प्रदीप आपटे यांचं एक लेख आहे, त्याच्यामध्ये हिस्टॉरिकली एक बॅकग्राऊंड देत आहेत की विल्यम केरीची कशा पद्धतीने कारकीर्द होती आणि त्याची काय काय कॉन्ट्रीब्युशन त्याच्यामध्ये आहे. आता इंग्लिश रेकॉर्ड ऑफ शिवाजी या नावाचा इंग्रजातील दफ्तरातील दस्तावेजाऐवजी त्रिखंडी संग्रह उपलब्ध आहे आणि त्यातला 153 क्रमांकाचा पुढील मजकूर आहे की भीमजी परीखची आपल्याला विनंती आहे की आपण मुंबई येथे एक कुशल मुद्रक पाठवावा आणि छापखान्यात काही प्राचीन ब्राह्मी हस्तलिखित ग्रंथाचे मुद्रण करावे अशी तीव्र इच्छा आहे. मुद्रकास मोबदला म्हणून 3 वर्षासाठी 50 पौंड देण्याची, या कामासाठी लागणारे अवजारे, साधन सामुग्री याला देणारा खर्च भीमजी याची तयारी होती. हा मोबदला पुरेसा वाटत नसलेल्या मुद्रकाला जो मोबदला देणे आपणास योग्य वाटत असेल तसेच इतर बाबतीत देखील आज्ञा कराल असे आश्वासन दिले होते. आणि एक प्रकारे त्यामध्ये आपल्याला दिसतं की त्या काळामध्ये म्हणजे प्राचीन काळामध्ये इंग्लिश रेकॉर्ड ऑफ शिवाजी या ग्रंथामध्ये त्रिखंडी संग्रह जो आहे याच्यामध्ये ही गोष्टीची नोंद भेटते, म्हणजे मुद्रकाला किती जास्त मागणी होती. नंतर आणखी एक नोंदवलेला प्रयत्न म्हणजे 120 वर्षानंतरचा पुण्याच्या रेसिडेन्सीमध्ये चार्ल्स मेंट शिल्पशाळेत एका तांबट विद्यार्थ्याकडून मराठी अक्षराचे खिळे तयार करून घेण्यात घाटा नाना फडणवीसांनी आरंभला. परंतु 1796 साली दुसरा बाजीराव गादीवर आला आणि त्याने नानाचे पारडे फिरले. या घडामोडीने कारागीर पांगले. हा तांबट कारागीर मिरजेस पटवर्धनच्या आश्रयी गेला आणि त्यांनी उद्योग पुढे सुरू ठेवला. 1805 साली गीतेची छापील पोथी तयार करून घेतली आणि कालांतराने मुंबईत एक कला आणि व्यवसाय रुजला, नावारूपास आला आणि त्या अगोदर 2 देशी यत्न झाले. म्हणजे आपण बघू शकतो की जे पण साहित्य आहे त्याच्यासाठी कोणत्या कोणत्या कला विकसित करण्यात आला हिस्टॉरिकल बॅकग्राऊंडमध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी नाना फडणवीसचं एक्झाम्पल दिलं की मराठी अक्षराचे खिळे विद्यार्थ्याकडून तयार करून घेऊन त्यांनी एक प्रकारे त्याचा आरंभ केला होता. त्याच्यानंतर 1796 मध्ये दुसरा बाजीराव जेव्हा गादीवर आले तेव्हा त्यांचा एक प्रकारे जो कालखंड आहे की साहित्य तयार करण्याचा त्याला एक कुठंतरी खंड पडला. पण 1805 मध्ये गीतेची छापील पोथी तयार झालेली त्या कालखंडामध्ये दिसते. याच कालांतरामध्ये मुद्रणातले लक्षणीय प्रगतिशील उलाढाल घडत होती ती कोलकाता आणि श्रीरामपूर येथे. 1794 साली विल्यम जॉन्सच्या प्रेरणेने, 1774 मध्ये कुणाचा कालखंड होता? विल्यम जॉन्सचा, आणि त्याच्यामध्ये वॉरन हेस्टिंगच्या संमतीमुळे नॉर्थन हॉलडेन फारसी ग्रंथावरून हिंदू कायद्याचे रूपांतर प्रसिद्ध झाले. म्हणजे वॉरन हेस्टिंग जवळचा व्हॉइसरॉय ऑफ बंगाल, जे आपण म्हणू शकतो बंगालचा व्हॉइसरॉय होता, आणि याच्यामध्ये आपण वॉरन हेस्टिंगच्या संमतीमध्ये नॉर्थन हॅलडेडने फारसी ग्रंथावरून हिंदू कायद्यांचे रूपांतर भाषांतर प्रसिद्ध केले. त्यानंतर इतर सरकारी इंग्रज बांधवांनी बंगाली भाषेचे व्याकरण लिहिले आणि गव्हर्नर जनरलच्या अखत्यारीत ते बंगाली लिपीत छापले गेले. हे बंगाली मुद्राक्षरात छापले गेलेले पहिले पुस्तक चार्ल्स विल्किन या गृहस्थाचा उत्साह आणि अफाट परिश्रम याने हे शक्य झाले. विल्किन्स कंपनीत 1770 साली दखल झाला आणि निखळ जिज्ञासेपोटी तो संस्कृत शिकला. म्हणजे विल्किन्सचा जो आहे, विल्किन्सचा जर हिस्ट्रीमध्ये आपण जर बघितलं तर इंग्रज लोकांनी देखील पहिल्यांदा जे आपलं अन्शियंट लिटरेचर आहे त्याचा अभ्यास केला, आपल्या इंडियाच्या हिस्ट्रीचा अभ्यास केला आणि त्याच्यावर अनेक देखील भाषांतर झाले. 1779 साली संस्कृत व्याकरण शिकणारे पहिलं पुस्तक त्याने छापलं, पण ते रोमन लिपीमध्ये वापरून छापलं होतं. या विल्किन्सच्या छपाईची कला स्वबळाने आत्मसात केली आणि धातूच्या ठोकळ्यात अक्षरे कोरणे, त्या मूळ साच्यातून मुद्रा बनवणे, मुद्रामधून मात्रका तयार करायच्या आणि मात्रकातून धातू अशी मुद्राक्ष करायची, ती जुळवायची, छापायला वापरायची, हा सगळा खटाटोप एकट्यानेच केला. आणि त्याला देवनागरी मुद्रासह स्वतःचे जे व्याकरण लिहून स्वतःच घडवलेल्या देवनागरी मुद्रासह छापले. त्यामुळे 1833ला विल्किन्स यांना नाईटहुड म्हणजे सर उपाधी देऊन गौरवण्यात आले. आता इंडियामध्ये सर उपाधी कोणाला दिली होती तर रवींद्रनाथ टागोरला आपल्या नाईटहुड हा पुरस्कार दिला होता. याच परंपरेतला ईस्ट इंडिया कंपनीतला कुंपणाबाहेर कर्तबगार असा भाषा भिग्न म्हणजे विल्यम्स केरी. विल्यम्स केरी यांनी चमत्कार पेशा असलेला अत्यंत ख्रिस्तनिष्ठ गरीब असा स्वभावाचा होता. ख्रिस्तीचा प्रचार ही त्याची खरी आस होती. हिंदुस्थानात एका तंबाखू कंपनीचा व्यवस्थापक म्हणून त्याने गुजराण करत होता. ईस्ट इंडिया कंपनीच्या प्रदेशात ख्रिस्त धर्मप्रसार बंदी होती, तरी तो आपल्या परीने प्रचाराचे गाडे रेटत होता. येशूचा संदेश स्थानिक भाषेच्या आपुलकीने अधिक प्रभावी पोहोचेल ह्याचा त्याचा विश्वास होता. एक येशू कृपावचनावरील निष्ठा आणि दुसरी म्हणजे अफार जिज्ञासा असलेला विल्यम केरी भाषा आत्मसात करणे त्याचा जणू सहज देहभाव होता. एवढेच नव्हे तर आसपासच्या अवघ्या परिसराबद्दल त्याचा अतोनात कौतुक, प्राणी पक्षी याचा एक प्रकारे उत्साह त्याच्यामध्ये होता. तर रॉक्सबर्ग वनस्पती तज्ज्ञ, कोलकाता रॉयल गार्डनचा तो प्रमुख होता. तो केरीचा खास मित्र होता. नव्या अपरिचित वृक्षाच्या बिया गोळा करणं, रोपे बनवणं, जिव्हाळ्याचा छंद हे एक प्रकारे त्यांना लागला. तसेच 1801 मध्ये कोलकात्याचा जो फोर्ट विल्यम्स कॉलेजमध्ये त्याला संस्कृत आणि बंगाली भाषेचा प्राध्यापक म्हणून त्याची नेमणूक केली. कालांतराने मराठी शिकवण्याची जबाबदारी ही त्याच्यावर आली. मासिक प्राप्ती चांगलीच होती, महिना 1000 होता. मुद्रण कला आणि छपाई तंत्रज्ञानावर कलेबाबत कैरीच्या नेतृत्वाची फार निराळी आणि मोठी मजल म्हणजे देवनागरी लिपीत व्यंजन वर्ग, स्वराची सांगड, जोडाक्षरे, मुद्राची संख्या अशा पद्धतीने यांनी भर दिला. बंगाली, तमिळ, कानडी लिपीची गरज देखील अशी फुगवट्याची होती. विलिंग्सच्या तालमीत तयार होणारे पंचांगण नोकरी शोधात सेरामनाथ दाखल झाले. म्हणजे मुद्रण कलेमध्ये, मुद्रण कशा पद्धतीने, मुद्रण छपाईमध्ये यांचा जो सहभाग विविध रिजन्स मध्ये होता, यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते लेखक या आर्टिकलमध्ये पूर्ण सांगत आहे.
युद्ध स्मारकाचे नूतनीकरण हे आपली नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी पूर्व लडाखच्या रेझांग येथे नूतनीकरण केलेल्या युद्ध स्मारकाचे उद्घाटन केले. याच ठिकाणी 1962 मध्ये भारतीय जवानांनी चीनी सैन्याशी शौर्याने मुकाबला केला होता. हे युद्ध स्मारक 13 कुमाऊ रेजिमेंट शूर भारतीय सैनिकांना समर्पित आहे, ज्यांनी रेझांगलाच्या युद्धात चीनचा पराभव करताना आपल्या प्राणांची आहुती दिली. हे स्मारक भारतीय सैन्यांनी दाखवलेल्या दृढ निश्चयाचे आणि अतीव धैर्याचे उदाहरण आहे, अशा शब्दात स्मारकाचं वर्णन केलेलं आहे. रेझांगला ऐतिहासिक युद्धाची आजही कल्पना करणे कठीण आहे आणि जगातील सर्वात मोठ्या अतिशय आव्हानात्मक लष्करी संघर्षापैकी रेझांगची लढाई अशी म्हटली जाते भारत चीन युद्धामध्ये. ओके. शिक्षण व्यवस्थेचा विचका करू नका, हायब्रिड मोडच्या पर्यायाचे निर्देश देण्यास सर्वोच्च न्यायालयाचा नकार. कोरोना महासाथीच्या पार्श्वभूमीवर 10वी 12वीचा बोर्ड परीक्षा येणाऱ्या विद्यार्थ्यांना केवळ ऑफलाईन पद्धतीच्या ऐवजी हायब्रिड मोडचा पर्याय द्यावा असे निर्देश केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ Council for the Indian School Certificate Examination यांना देण्यास सर्वोच्च न्यायालयाने नकार दिलाय. शिक्षण प्रणालीचा विचका करू नका असे निर्देश दिले. या अखेरच्या टप्प्यावर हस्तक्षेप करून परीक्षेच्या संपूर्ण प्रक्रियेत अडथळा आणणे योग्य ठरणार नाही असे मत देखील न्यायालयाने सांगितलंय. ऑफलाईन पद्धतीने बोर्डाच्या परीक्षा घेण्यासाठी सर्व खबरदारी घेण्यात आली असून परीक्षा केंद्राची संख्या जी आहे ती 6500 वरून 15,000 पर्यंत वाढवण्यात आली, अशी माहिती सीबीएसईच्या बाजूने मांडणारे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी दिली. पण 6 विद्यार्थ्यांनी एक याचिका जी आहे न्यायालयापुढे सुनावली की कोरोना महासाथीमुळे सध्या सुरू असलेल्या 10वी 12वीच्या बोर्ड परीक्षा केवळ ऑफलाईन पद्धतीच्या ऐवजी हायब्रिड पद्धतीने आयोजित करण्यासाठी सुधारक परिपत्रक जारी करण्याचे निर्देश सीबीएसई आणि सीआयएससी यांना द्यावेत असं विद्यार्थ्यांनी म्हटलं. पण आता फार उशीर झालेला आहे आणि असे निर्देश आता देणार नाहीये असा त्याला नकार जो आहे तो सुप्रीम कोर्टाने त्यांना दिलेला आपल्याला दिसतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, लष्करी चर्चेच्या 14व्या फेरीसाठी भारत आणि चीन जे आहेत ते सहमत झालेले आहेत. पूर्व लडाखमध्ये प्रत्यक्ष ताबा रेषावरील उर्वरित संघर्ष स्थळावरून संपूर्ण सैन्य माघारीचा जो उद्देश आहे तो साध्य करण्यासाठी लवकरच लष्करी चर्चेची 14वी जी फेरी आहे ती आयोजित करण्यात आली आहे आणि भारत आणि चीन जे आहेत याच्यासाठी जे आहेत सहमत झालेले आहेत. फरार आर्थिक गुन्हेगारांना देशात परतण्याशिवाय पर्याय नाही असं प्रतिपादन पंतप्रधान मोदी यांनी केलंय. देशाबाहेर पळून गेलेल्या धनदांडग्या आर्थिक गुन्हेगाराचा माग घेऊन त्यांना परत आणण्यासाठी मुसद्दी पातळीवर प्रयत्नासह सर्व पर्यायाचा वापर केला जात आहे असं सांगण्यात आलंय. म्हणजे जे पण लोक म्हणजे जे पण विलफुल डिफॉल्टर आहेत, जसं आपण माल्याचं एक्झाम्पल बघू शकतो, नीरव मोदीचं एक्झाम्पल बघू शकतो, त्याच्यासाठी Fugitive Economic Offender Act आलाच आहे. त्याच्यानंतर एक प्रकारे आर्थिक गुन्हेगारांना प्रोत्साहन दिलं जाणार नाही, त्यांना मनी लॉन्ड्रिंग ऍक्ट तसेच अनेक जे ऍक्ट्स आहेत, फॉरेन फेमा ऍक्ट याच्या अंतर्गत देखील रेग्युलेट केलं जातं. तसेच त्यांच्यासाठी Fugitive Economic Offender Act special act आलेला आहे की जे लोक इथे आर्थिक गुन्हे करून पळून जातात त्यांच्यासाठी परतण्याशिवाय दुसरा पर्याय नाही असं प्रतिपादन मोदी यांनी केलं आहे.
फरार आर्थिक गुन्हेगारांना परत आणण्याचा प्रयत्न म्हणून धोरणे आणि कायद्याच्या प्रक्रियेवर विसंबून राहण्यापेक्षा राजनैतिक मध्यस्थी आणि मसुद्दीगिरीची सरकार वापर केला आहे. कोणाचाही नामोल्लेख अथवा संदर्भ नेता मोदी म्हणाले, आमच्या प्रयत्नांनी दिलेला संदेश सुस्पष्टच आहे की तुमच्या देशात परत येण्याशिवाय तुमच्याकडे पर्यायच नाहीये. अलीकडच्या काळात विजय माल्या आणि नीरव मोदी यांच्यासारख्या कर्ज बुडवण्याच्या प्रत्यार्पणामुळे भारताने सुरू केलेल्या प्रयत्नांच्या संदर्भात मोदी नाव न घेता त्यांनी सूचक विधान केले. सक्रियपणे पाठपुरवठा सुरू आतापर्यंत ठेवत त्यांनी बँकाच्या कर्ज बुडव्यापासून 5 लाख कोटी वसूल केले. तर अलीकडील स्थापित राष्ट्रीय मालमत्ता पुनर्रचनाच्या माध्यमातून आणखी 2 लाख कोटी रुपयाच्या थकीत कर्जाचं निवारण केलं जाईल असं आश्वासन देखील मोदींनी दिलंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, तिमाही विकास दर जो आहे आपला जवळजवळ 7.9% आहे आणि इकाचा सुधारित अंदाजासह आशावाद आहे. सरकारने भांडवली खर्चात मोठ्या प्रमाणात वाढ केल्याचं अर्थव्यवस्थेवर सुपरिणाम दिसण्याची आशा आहे. परिणामी पतमानांकन संस्था इक्रा यांनी भारताच्या आर्थिक विकास दराच्या अंदाजात सुधारणा केलेली आहे. इक्राच्या मते राष्ट्रीय उत्पादन म्हणजेच आपला ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणजे राष्ट्रीय उत्पादन वाढीचा दर जो असेल तो 7.9% असेल असं इक्राने सुधारित अंदाजपत्रक व्यक्त केलेलं आपल्याला दिसते. आभासी चलनातून तरुण पिढीला बिघडवले जाऊ शकते असं प्रतिपादन झालेलं आहे. जगभरात भारतात आभासी चलनाची वाढती गुंतवणूक हा चिंतेचा विषय आहे. सर्व लोकशाही देशाने हे चलन चुकीच्या हातात जाणार नाही, तरुण पिढीला बिघडणारे परिणाम यातून होणार नाही याची सामूहिक काळजी घेणे गरजेचं आहे असं प्रतिपादन मोदी यांनी केलेलं आहे. दी ऑस्ट्रेलियन स्ट्रॅटेजिक पॉलिसी इन्स्टिट्यूटने आयोजित केलेला सिडनी संवाद हा 3 दिवसीय एक शिखर परिषद संबोधित करताना मोदी म्हणाले की बिटकॉइन्स किंवा आभासी चलनावर नियंत्रणासाठी सर्व देशांनी एकत्रित येण्याची गरज आहे आणि प्रत्येकाने परस्पर सहकार्य वाढवून या गोष्टीचा गैरवापर होणार नाही याची काळजी घेणं महत्वाचं आहे. केंद्र सरकार आभासी चलनाने केलेल्या गुंतवणुकीचे व्यवस्थापन आणि देखरेख करण्यासाठी एक नियामक प्रणाली करण्याचा विचार करत आहे. सरकार व्यवहार आणि देयके देण्यासाठी आभासी चलनाचा वापरावर बंदी आणू शकते, मात्र सोने, समभाग आणि रोख्याप्रमाणे गुंतवणूक मालमत्ता म्हणून स्वतःकडे बाळगले जाऊ शकते असे त्यापूर्वी अहवालात म्हटलं आपल्याला दिसतंय. चला तर काही सकाळ पेपरची काही इम्पॉर्टंट आपण न्यूज बघूया की अरुणाचलमध्ये चिनी इमारती उभारलेल्या एका उपग्रहाने टिपलेला हे चित्रपट दिसलेला आहे की अरुणाचल प्रदेशात सीमावर्ती भागातील चीनच्या भारताविरुद्ध कारवाया सुरूच असून या भागात दुसरी 60 इमारतीची एक वसाहत चीनकडून उभारण्यात आल्याचं उपग्रहाने टिपलेल्या छायाचित्रातून उघड झालंय. NDTVच्या इंग्रजी वृत्तवाहिनीने या संदर्भात वृत्त प्रसिद्ध केलंय की याच भागात 2019 मध्ये उपग्रहाच्या माध्यमातून जी छायाचित्र टिपलेले आहेत आणि अरुणाचल प्रदेशमध्ये आमचा कब्जा आहे आणि आमचंच अरुणाचल प्रदेश आहे असं सांगणाऱ्या चीनने जवळजवळ 19 मार्चला इथे चित्र असं होतं आणि 20 सप्टेंबरला 2021 मध्ये जवळजवळ उपग्रहातून दिसलंय की चीनने आणखी एक घुसखोरी चव्हाट्यावर आणलेली आहे. घुसखोरी जी आहे चीनची चव्हाट्यावर आलेली आपल्याला दिसते. ताबा रेषेवर असलेला तणाव आणि अरुणाचल प्रदेशच्या हद्दीत चीनने 4 गावे वसवल्याचा झळलेल्या बातम्याच्या पार्श्वभूमीवर भारत चीनने सीमावाद वाटाघाटीतून सोडवण्याला सहमती व्यक्त केली आहे. दोन्ही देशाच्या सीमावादावर समन्वय आणि सल्लामसलतीचा तोडगा काढण्यासाठी WMCCच्या कृती गटाची एक जवळजवळ 23वी बैठक आज झाली आणि त्यात सहमती झालेले परराष्ट्र मंत्रालयासोबत सांगण्यात आलं की या बैठकीमध्ये पूर्व आशिया विभागाचे सहसचिवासह भारताचे प्रतिनिधित्व केले. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या सीमा महासागर विभागाच्या महासंचालकासाठी ही चर्चा झाली आणि राजनैतिक पातळीवर याविषयी चर्चा होत आहे आपल्याला दिसते, पण तोडगा अजून काही निघालेला नाहीये. चीन हळूहळू काश्मीरच्या भागात पण एनरोचमेंट करत आहे, प्लस अरुणाचल प्रदेशच्या भागात देखील आपल्याला एनरोचमेंट करताना दिसतो. ही स्मार्टफोन धारक विद्यार्थ्याच्या संख्येत जवळजवळ 85% वाढ झालेली आहे. देशातील स्मार्टफोन धारक विद्यार्थ्याच्या संख्येत 85% वाढ झाल्याचं चित्र समोर येत आहे. सुमारे 67% विद्यार्थ्याच्या घरात किमान एक तरी स्मार्टफोन आहे आणि 26% विद्यार्थी अजूनही स्मार्टफोन पासून वंचित आहे, असे नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या 16व्या वार्षिक शैक्षणिक स्थिती अहवालातून हे स्पष्ट झालेली एक घटना आहे. अहवालातील ठळक मुद्दे म्हणजे स्मार्टफोन धारक विद्यार्थ्यांच्या टक्केवारीत लक्षणीय वाढ झालेली आहे. कोरोना पश्चात विद्यार्थ्यांचे स्मार्टफोन देण्याचे प्रमाणात वाढ झाली. लहान भावंडापेक्षा मोठ्या भावांना स्मार्टफोन देण्यास प्राधान्य. सरकारी शाळेच्या तुलनेत खाजगी शाळेतील विद्यार्थ्याकडे स्मार्टफोनचं प्रमाण अधिक आणि स्मार्टफोनवर घेण्याच्या पालकांच्या शैक्षणिक पात्रिकेचा जो आहे तो परिणाम याच्यावर आपल्याला हे जो अहवाल आहे हे आपल्याला दिसतंय. PIBच्या काही इम्पॉर्टंट न्यूज बघताना पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे लाटंग प्रोजेक्ट जो आहे, Langtang Nepal's first hydro power project आहे. Latang micro hydro electricity project जो आहे 3 इयर्स आफ्टर 2015चा जो अर्थक्वेक झाला होता त्याच्यानंतर हा 3 वर्षानंतर हा प्रोजेक्ट आहे. With help from Hong Kong based Kadoorie Charitable Foundation, it was weir and spillway at Murun. Water taken from fiber glass insulated penstock pipe generates 100 kV किलोवॅटची ji electricity आहे याच्यापासून लॅटंग मायक्रो हायड्रो इलेक्ट्रिसिटी प्रोजेक्ट पासून प्रोड्यूस करणार आहे. आणि या प्रोजेक्टची युनिकनेस काय आहे? The project is the first kind of Nepal to power villages and hold promise to remote Himalayan valley where risk posed by the expanding glacial lakes can be mitigated. म्हणजे जे विलेज लेवल आहे आणि ज्याच्यामध्ये रिमोट एरियाची जी हिमालयाची व्हॅली आहे यांना देखील एक प्रकारे लाईटचा याच्यातून सप्लाय केला जात आहे आणि यामुळे इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड झाल्यामुळे या भागात टुरिझमची निर्मिती देखील होऊ शकते. त्यामुळे हा प्रोजेक्ट जो आहे तो महत्वाचा ठरतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे Universal Service Obligation Fund. आता हे युनिव्हर्सल सर्व्हिस ऑब्लिगेशन फंड काय आहे? युनियन कॅबिनेटने एक अप्रूव्ह केलेलं आहे की provision of the mobile services in over 7,000 uncovered villages, म्हणजे जे मोबाईल सर्व्हिसेसच्या सर्व्हिसेस आहेत, प्रोव्हिजन्स आहेत, त्या या फंडमधून, युनिव्हर्सल सर्व्हिस ऑब्लिगेशन फंडमधून एक प्रकारे दिल्या जातील. याच्यामध्ये युनिव्हर्सल सर्व्हिस म्हणजे काय की phone and affordable phone service in every home means providing telecommunication service with the access of defined minimum service specified quality to all users. याच्यामध्ये याचा उद्देश आहे. 1837 मध्ये the concept of rolled by the Rowland Hill and British educator, tax reformer, which included uniform rates across UK and prepayment by the sender of postage stamp. हा जो युनिव्हर्सल सर्व्हिस ऑब्लिगेशन फंड जो आहे तो ऍक्ट ऑफ पार्लिमेंटने 2002 ला केला होता under the Indian Telegraph Act 2003 याच्या अंतर्गत हा आलेला होता. ह्याच्यामध्ये aims to provide financial support for the provision of telecom services commercially unviable rural आणि रिमोट एरियामध्ये ज्या टेलिकॉम सर्व्हिसेस आहेत त्या प्रोव्हाइड करण्यासाठी हा फंड इस्टॅब्लिश केला होता. आणि ह्याचं अटॅच ऑफिस आहे Department of Telecom, headed by administrator who appointed the central government. Administrator एक प्रकारे असतो ज्याला सेंट्रल गव्हर्नमेंट अपॉइंट करते. आणि याच्यामध्ये initially Universal Service Obligation Fund जो आहे तो बेसिक टेलिकॉम सर्व्हिसेस जे आहेत रुरल एरियाला, रिमोट एरियासाठी मेन त्याचं एम होतं. आणि आता त्याचा स्कोप जो आहे तो वायडन झालेला आहे. याच्यामध्ये आता mobile services, broadband connectivity, infrastructure in rural and remote एरियाजमध्ये पसरवायचं, त्यासोबतच फोन जे आहेत एक प्रकारे अफोर्डेबल रेट्सला सगळ्याला उपलब्ध झाले पाहिजेत, हे याचं टार्गेटिंग आहे. आणि रिसोर्स फ्रॉम the implementation काय आहे की त्याच्यासाठी एक universal service levy which is 5% adjusted gross revenue telecom service प्रोव्हायडरला द्यावा लागतो आणि त्याचाच उपयोग जो आहे तो युनिव्हर्सल सर्व्हिस ऑब्लिगेशन फंडला केला जातो. आणि हा नॉन लॅप्सेबल फंड आहे. The levy amount credited to Consolidated Fund of India, म्हणजे याची जी अमाऊंट टेलिकॉम प्रोव्हायडर कलेक्ट करतो, टेलिकॉम प्रोव्हाइड करून जो पण लेव्ही पण कर वसूल करतो, तर तो कर जो आहे ऍडजस्टेड ग्रॉस रेव्हेन्यूच्या रूपात जो आहे तो कर गोळा करतो. तो कर जो आहे तो कन्सॉलिडेटेड फंड ऑफ इंडियामध्ये ठेवला जातो and fund is made available for Universal Service Obligation Fund after due appropriation of the Parliament. आणि पार्लमेंटने अप्रुव्हल दिल्यानंतर युनिव्हर्सल ऑब्लिगेशन फंडचं युटिलायझेशन आपण करू शकतो. याच्यामध्ये नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे formal sector and fine print. The एसबीआयचा एक रिपोर्ट आलेला आहे, त्याच्यामध्ये रिसेंट स्टडी आलेली आहे की एसबीआयने सांगितलंय की इंडियन इकॉनॉमी जी आहे की accelerated formalization under distressed condition of the pandemic आणि लॉकडाऊनच्या याच्यामुळे एक प्रकारे फॉर्मल नेचर ऑफ जॉब जे आहेत ते वाढलेले आहेत. इनफॉर्मलचे डेफिनेशन काय, तर आयएलओचे ग्लोबली एक्सेप्टेड जे फ्रेमवर्क आहे इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनचं, त्याच्यानुसार informal sector enterprises, private incorporated enterprises owned by individual आणि हाऊसहोल्डने ओन केलेल्या असतात, that are not constituted as a separate legal entity. Separate legal entity नसते, इंडिपेंडंटली त्याचे ओनर्स काम करतात. ती रजिस्टर्ड नसतात, फॉर स्पेसिफिक नॅशनल लेजिस्लेशनच्या अंडर रजिस्टर नसतात. तर फॉर्मल वर्कर म्हणजे Other hand, those having access to at least one social security benefit, म्हणजे प्रोव्हिडंट फंड किंवा हेल्थकेअर बेनिफिटचा त्यांना बेनिफिट भेटणार, ही जी आहे ते फॉर्मल वर्करच्या डेफिनेशनमध्ये हे येते. आता डिक्लाइन कशामुळे झालेला आहे इन्फॉर्मल सेक्टरमध्ये? तर 2017मध्ये 18मध्ये लेटेस्ट ऑफिशियल स्टॅटिस्टिक आलं होतं, ज्याच्यामध्ये इन्फॉर्मल सेक्टर पासून एक प्रकारे 52% ऑफ जीडीपी मध्ये इन्फॉर्मल सेक्टर इन्क्लूड होता आणि जवळजवळ 82% भारताची वर्कफोर्स जी आहे ती इन्फॉर्मल सेक्टरमध्ये इन्क्लूड होती. This ratio are broadly remain unchanged over last decade. आणि याच्यामुळे काय झाले, कोरोनामुळे काय झाले की बऱ्याच अनऑर्गनाइज सेक्टरवर परिणाम झाले की कारण त्याच्यामध्ये फायनान्शियल स्ट्रेंथ नव्हती, पॉलिसी सपोर्ट नव्हता, त्यामुळे एक प्रकारे डिक्लाइन जीडीपी आपला झालेला आहे आणि बरेच लोक जे आहेत ते बेरोजगार झालेले आहेत. आणि पिरियॉडिक लेबर फोर्स सर्वेनुसार लेटर पिरियड कोविड शॉक जे आहे त्याच्यामुळे employment share in non agriculture informal enterprises increase, म्हणजे जे नॉन ॲग्रिकल्चर सेक्टर आहे त्याच्यामध्ये देखील शेअर जो आहे एम्प्लॉयमेंटचा इन्क्रीज झाला पोस्ट पेंडेमिकमध्ये. आता फिगरमध्ये ॲग्रिकल्चर सेक्टर इन्क्लूड होत नाहीये, फक्त एम्प्लॉयमेंट कशा पद्धतीचे होते हे इन्क्लूड होत आहे. आता फॉर्मल सेक्टरमध्ये तर एम्प्लॉयमेंट जीडीपी जो आहे तो इन्क्रीज होतोय, पण इन्फॉर्मल सेक्टरचा जीडीपी वर परिणाम होतोय आणि याच्यामुळे इन्व्हेस्टमेंट आणि ग्रोथवर परिणाम होतोय. इन्फॉर्मल एंटरप्राइजेसचं स्क्वीजिंग दिसतंय, म्हणजे कमी प्रमाणात आता पुढे येताना दिसत आहेत आणि त्याच्यामुळे एक प्रकारे increasing productivity way forward to formalization, म्हणजे फॉर्मलायझेशन जर आपल्या इकॉनॉमीचं व्हायचं असेल तर प्रोडक्टिव्हिटी इम्प्रूव्ह झाली पाहिजे. इन्फॉर्मल जे आहेत, जे की ज्यांना तोटा झालेला आहे त्यांनाच एक प्रकारे डेव्हलपमेंटच्या स्ट्रॅटर्जी आणि फॉर्मलायझेशन मध्ये इन्क्लूड केलं पाहिजे. आणि एक प्रकारे वर्किंग पुअर जे ग्रुप आहेत जास्तीत जास्त इन्फॉर्मल सेक्टरमध्ये काम करतात आणि त्याचंच इन्फॉर्मल सेक्टरचंच फॉर्मलायझेशन होण्यासाठी मर्ज केलं पाहिजे आणि एक प्रकारे त्यांनाही सोशल सिक्युरिटी बेनिफिट वगैरे झाले पाहिजेत. प्लस इन्फॉर्मल सेक्टरसाठी जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंटचा स्कोप आला पाहिजे, जेणेकरून एम्प्लॉयमेंट जनरेशन आपली जी आहे त्याच्यामध्ये वाढेल. ओके, आणि या पॅन्डेमिक मधून जे पण इन्फॉर्मल सेक्टरला लॉस झालेला आहे ते पण कुठेतरी कॉम्पन्सेट होण्यास चान्सेस म्हणजे त्यांना मिळतील. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया with next important news. Thank you for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.